मग कसं काय मंडळी, तर काल मी एका इव्हेंटला गेले होते. त्या इव्हेंटमध्ये मला एका असामान्य व्यक्तिमत्वाची भेट घडून आली. त्यांच्या संघर्षाची कहाणी आपल्या सगळ्यांसाठीच खूप प्रेरणादायी आहे. ते म्हणजे ते असे मोठे व्यक्तिमत्व म्हणजे श्री मुरलीकांत राजाराम पेटकर सर.
हार मानून काय फायदा, की मा माणसाचा हॅपीनेस हे बेस्ट लाईफ. आनंद असला तर तुम्ही लाईफमध्ये काहीतरी करू शकता.
यांची गोष्ट म्हणजे आपल्या हिंदुस्थानाच्या आझादीची गोष्ट आहे. त्यांना लहानपणापासूनच खूप खेळाची आवड होती. त्यांचे स्वप्न होते की भारताकडून ऑलिम्पिकमध्ये खेळायचे. ते उत्कृष्ट बॉक्सिंग खेळाडू सुद्धा होते. सन एकोणीसशे पासष्टच्या वॉरमध्ये या आपल्या भारतीय सैनिकासोबत अत्यंत वाईट दुर्घटना झाली. ही दुर्घटना होऊन सुद्धा ते खचले नाहीत, त्यांनी माघार घेतली नाही. परत नव्याने सुरुवात करून आपल्या संपूर्ण भारताचे नाव त्यांनी उज्ज्वल केले. सन एकोणीसशे बासष्ट मध्ये निव्वळ वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी भारतीय सैनिकात भरती झाले होते. सन एकोणीसशे पासष्टच्या दरम्यान पाकिस्तान आर्मीने त्यांच्या कॅम्पवरती हल्ला केला. या कॅम्पमध्ये तब्बल नऊ गोळ्या त्यांना लागल्या. नऊ गोळ्या लागून सुद्धा ते जिवंत राहिले. हा एक मोठा चमत्कार होता. ते तब्बल दोन वर्ष कोमात होते. या घटनेमुळे त्यांची कमरेखालूनची बॉडी पॅरालाइज झाली. डॉक्टरांनी त्यांना रिकव्हरीसाठी स्विमिंग करण्यास सांगितले. पुढे जाऊन स्विमिंगच त्यांची पॅशन बनली. सन एकोणीसशे बहात्तर मध्ये जर्मनीमध्ये जाऊन त्यांनी पॅरा स्विमिंग ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला आणि ते असे भारताचे पहिले व्यक्ती बनले ज्यांनी पॅरा स्विमिंग ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताला गोल्ड मेडल आणून दिलं. त्यांच्या अशाच या जिद्दीमुळे त्यांना भारत सरकारने जीवन गौरव अवॉर्ड म्हणजेच पद्मश्री अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. आणि त्यांच्या जीवनावर सत्य घटनेवर आधारित चंदू चॅम्पियन हा चित्रपट बनवण्यात आला आहे. तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का? बघितला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नसेल बघितला तर नक्की बघा. हा खूप चित्रपट मोटिवेशनल आहे. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका कार्तिक आर्यन यांनी साकारलेली आहे. श्री मुरलीकांत राजाराम पेटकर सरांना नऊ गोळ्या लागल्या होत्या. त्या नऊ गोळ्यांपैकी एक गोळी त्यांच्या शरीरात अजून सुद्धा आहे. त्यांनी भारताचे नाव तर रोशन केलेलेच आहे, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे नाव देखील उज्ज्वल केले आहे. ते सांगली जिल्ह्यातून बिलॉंग करतात. ध्येय गाठण्यासाठी आत्मविश्वास, परिश्रम आणि चिकाटीची आवश्यकता असते. माणसाच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या अडचणीवरती मार्ग काढणे आवश्यक असते. स्वतःवरती विश्वास ठेवा, नक्की पुढे जाल. माणसाच्या आयुष्यात अडचणी येतात, पण माणूस त्यात जर इच्छाशक्ती असेल किंवा मनापासून जर ती गोष्ट करण्याची ताकद आपल्यात असेल तर माणूस त्या प्रत्येक गोष्टीवरती मात करू शकतो. हेच आपल्याला श्री मुरलीकांत राजाराम पेटकर सरांच्या संघर्षातून आपल्याला कळते. मी याच्याच सोबत इथंच थांबते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय भारत.